बांधकाम कामगार मंडळाच्या माध्यमातून
प्रश्न क्रमांक चार पुकारा, प्रश्न पुकारा आणि चालू करा.
दहाशे दहाशे बासष्ट.
ठीक आहे, चला पुढे.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या असणाऱ्या प्रश्नाच्या उत्तराच्या संदर्भात माझी आपल्या आपल्याकडं सभागृहाची आणि मंत्री महोदयांच्याकडनं अशा पद्धतीची मागणी आहे की एकंदरीत हे बांधकाम कामगार मंडळ जे आहे ते बांधकाम कामगार मंडळाची स्थापना आणि या माध्यमातून जवळजवळ पंचावन्न लाख आपल्या असणाऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे. पण ह्या नोंदणीच्या माध्यमातून ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत आणि त्याचबरोबर घरकुलाची जी अटल घरकुलची जी योजना आहे की त्या योजनेवरती आठ कोटी सदुसष्ट लाख रुपये ग्रामीणला आणि आठ कोटी ब्याऐंशी लाख रुपये शहराला ही दिलेली आहे. ती योजना जर आपण मोठ्या पद्धतीनं ह्या पुढच्या काळामध्ये जर राबवण्यामध्ये यशस्वी झालो तर खूप मोठ्या पद्धतीनं बांधकाम कामगारांच्या रूपानं सुद्धा आपल्याला घरकुलाच्या माध्यमातून एक आश्वासक अशा पद्धतीचं त्यांचं जे छत्र आहे ते छत्र देण्याची व्यवस्था होईल. आणि त्याचबरोबर right to right to service या अनुषंगानं माझी आपल्याला आपल्यामार्फत विनंती आहे की ह्या बांधकाम कामगारांच्या ज्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये सामाजिक सुरक्षेचे ज्या ज्या अंतर्भूत योजना आहेत त्यामध्ये शिष्यवृत्ती असेल, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना मिळणारा जो निधी असेल, त्यांच्या अपघाती मृत्यूनंतर मिळणारा निधी असेल, त्यांच्या अपघाताचा असणारा खर्च असेल किंवा त्यांच्या असणाऱ्या बांधकाम कामगाराच्या असणाऱ्या मृत्यू झाल्यानंतर त्याच्या विधवा पत्नीला मिळणारे जे सानुग्रह अनुदान असेल, हे एका कालबद्ध अशा पद्धतीनं एक महिन्याच्या आत त्यांच्या अकाउंटवरती वर्ग करण्याच्या संदर्भातलं प्रयोजन आपण करणं गरजेचं आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्ली आणि गुजरात हे दोन्ही राज्यांनी आपल्या बांधकाम कामगारांच्या स्वयंघोषणापत्रावरती त्यांना नोंदणीच्या संदर्भातला तो पुरावा ग्राह्य धरलेला आहे. त्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं सुद्धा तशा पद्धतीचं पाऊल जर टाकलं तर त्या माध्यमातून बांधकाम कामगारांना खूप मोठी मदत होईल. आणि या असणाऱ्या नव्वद दिवसाचा जो कार्यकाल आहे या नव्वद दिवसाच्या कार्यकालाला ग्रामपंचायतीचा अधिकारी अथवा शहरातला असणारा बांधकाम अधिकारी हे त्याला पंजीकृत करतात, त्याच्याऐवजी स्वयं घोषणापत्र आपण मान्य करणार का, हे माझे या निमित्तानं आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे आणि त्याच्या संदर्भातलं साधक बाधक उत्तर त्यांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य इमारत व बांधकाम इतर बांधकाम मंडळ जे आहे या माध्यमातून जे सन्मान्य सदस्यांनी आता प्रश्न विचारलाय या बाबतीत जी घरकुल योजना आहे त्या घरकुल योजनेचं जे काम असते, जे रचना आहे ती म्हाडा आणि आर डी डी सोबत आपण ते घरकुल वर्कआउट करत असतो आणि जी सन्माननीय सदस्यांची अपेक्षा आहे की ते गतिमान पद्धतीनं ते घरकुलं वाटप झाले पाहिजे, सर्व कामगारांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, तर निश्चित या प्रक्रियेमध्ये अजून काही बदल करून ही घरकुलांचा लाभ या कामगारांना देता येईल यासाठी निश्चित सर्व सदस्यांच्या सूचना घेऊन यात काही बदल करता येईल का या दृष्टीने आम्ही तात्काळ कार्यवाही करू. सोबतच सन्माननीय सदस्यांनी जो दुसरा प्रश्न विचारलाय की आपल्या त्याच्या घोषणापत्राबद्दल, स्वयं घोषणापत्राबद्दल, तर त्यामध्ये आपल्याला मला सांगताना हे होईल की बऱ्याच प्रमाणात आपण पाहतोय की योजनांमध्ये डुप्लिकेशन समोर येते आहे आणि हे डुप्लिकेशन समोर येत असल्यामुळे आपल्याला कुठेतरी याची बायोमेट्रिक करून जो खरा कामगार आहे त्याला हा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टीने आपण त्याचे कागदपत्र तपासत असतो.
ठीक.
आणि यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचं जे नव्वद दिवसांचं सर्टिफिकेट आहे हे आपण मागतो, सोबतच ग्रामसेवक किंवा नगरपालिकेच्या सक्षम अधिकाऱ्याचं पत्र मागत असतो. पण यामध्ये सुद्धा स्वयं घोषणापत्र घेऊन त्यामध्ये ग्रामपंचायतला ही यादी जाहीर करता येईल का, याच्यासमोर ठेवता येईल का ग्रामसभेसमोर आणि व्हेरीफाय करून देता येईल का या दृष्टीने आम्ही विचार करतोय आणि त्यावरही आम्ही कार्यवाही करू. आणि तिसरा प्रश्न जो सन्मान्य सदस्यांनी विचारला होता की सेवा शर्तीच्या अधीन ज्या सामाजिक सुरक्षेचे लाभ हे आपल्या कामगारांना देण्यासाठी आपण काय पावलं उचलणार आहात, तर निश्चित जे सामाजिक सुरक्षेचे लाभ आहेत ज्यामध्ये मृत्यूनंतर मिळणारा लाभ असेल, अपघातानंतर मिळणारा लाभ असेल किंवा इतर जे लाभ आहेत त्या दो, दोन्ही तिन्ही लाभांच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चित निर्णय करू आणि एका महिन्याच्या आत हे लाभ त्या कामगारांना त्यांच्या कुटुंबियांना मिळाले पाहिजे या दृष्टीने आम्ही आदेशित करू.
अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगार ही योजना महाराष्ट्र शासनाची सगळ्यात चांगली योजना आहे, परंतु अध्यक्ष महोदय याला दलालाचा विळखा खूप मोठ्या प्रमाणात आहे. थेट कामगार एखादा जर ऑफिसमध्ये गेला तर त्याला कुठलाही लाभ मिळत नाही. माझी मंत्री महोदयांना एवढीच स्पेसिफिक विनंती आहे की हे कामगारांचं ऑफिस हे दलालामुक्त करण्यासाठी शासनाकडे काही कारवाई आहे का? आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मागे धाराशिव जिल्ह्यामध्ये मध्यान्ह भोजन योजनेत योजनेत भ्रष्टाचार झाला होता, तसा जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल दिला होता, परंतु त्यावर अद्यापर्यंत कसलीही कारवाई झाली नाही. ही कारवाई कधीपर्यंत होणार हे सांगावं.
सन्मान अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारलाय तर आता आपण जे सेतू केंद्र प्रत्येक तालुक्यामध्ये उभारले होते या सेतू केंद्रांवर आता फक्त आपण त्यांच्या कागदपत्रांचं व्हेरिफिकेशन एवढाच एक काम तिथे ठेवलं आहे आणि जे लाभ आहे ते सर्व सेवा आपण ऑनलाईन करून हे पोर्टल आपण ओपन केलं आहे आणि सर्व लोक याचे लाभ त्यांचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन करतील आणि त्यांचे लाभ सुद्धा त्याप्रमाणे त्यांना मिळणार आहेत. आणि सोबतच आपण जे मध्यान्ह भोजनाचा विषय आपण मांडला तर मध्यान्ह भोजन ज्या काळामध्ये सुरू झालं होतं त्यानंतर ते बंद करण्यात आलं. त्या त्यावर एक समिती नेमण्यात आली होती, त्या समितीच्या एक बैठक झाली आहे आणि त्यानंतर आता दुसरी बैठक होणार आहे. निश्चित त्यामध्ये नाही नाही बंद बंदच आहे, त्यामध्ये त्याचा निर्णय आल्यावर त्याच्यावर आपण कारवाई करू, त्याच्यावर आपण कारवाई करू, समितीचा हे आल्यावर अहवाल आल्यावर त्यावर कारवाई करू आणि मध्यान्ह भोजनाबद्दल आपल्या समोर इतर काही पर्याय आहेत का आपण त्याचा विचार करतोय.
भातखळकरजी बोला.
अध्यक्ष महोदय, सरकारने आणि मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक आणि खूप मोठं उत्तर या अत्यंत महत्वाच्या प्रश्नावर दिलेलं आहे. माझे तीनच स्पेसिफिक प्रश्न मी विचारतोय. उत्तरामध्ये असं म्हटलंय की बांधकामाच्या ठिकाणी पाळणाघर उभारण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्याचबरोबर नाका कामगार याला म्हटलं जातं, त्या नाका कामगारांकरता शेड ती बाब सुद्धा विचाराधीन आहे आणि त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना सुद्धा विचाराधीन आहे. ते योग्य केलं की ती बंद त्या ठिकाणी केली, कारण त्यात पूर्वी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, या तिन्ही योजना किती कालावधीमध्ये तुम्ही चालू करणार याचं उत्तर द्यावं.
मध्यान्ह भोजनाबद्दल आपण जे म्हटलं अध्यक्ष महोदय, तर मध्यान्ह भोजनामध्ये सर्व स्तराहून बरेच ऑब्जेक्शन आलेले आहेत, त्यामुळे मध्यान्ह भोजनाबद्दल शासना शासन विचार करते आहे की त्याला काही पर्याय देता येईल का.